हॅलो आनंदी, काल कॉल केले होते ना तुला मला? आता आठवण आली का तुले नाही? किती कॉल केले तुला मी ना काल, किती कॉल केले, एक कॉल नाही उचलला तुला माया. हो हो, लय कामात होती हो काल. हां, दिवसभर पाहुणे होते माघरी आणि नंतर मग मी थकून गेली तर अंग टाकल्याबरोबर बहिणा मला झोप आली. मला वाटलं तुला करीन मी संध्याकाळी फोन, पण अंग टाकल्याबरोबर झोप लागून गेली बहिणा. कधी डोळा लागला कधी समजलंच नाही. माय बाई, का व किती आहेस तू लगे? काऊन आनंदी, काऊन अशी बोलतो? का व काल तुले पाहिले पाहुणे आले, हां तू तर अक्षयवर प्रेम करतो ना, काल तुला कशी काय येऊ दिले मग तुला पाहुणे पाहिले? आता तू अक्षयवर प्रेम नाही करत का? हां, तू यासाठी किती केलं मी ना, माझ्या ननदसोबत देखील मी दुश्मनी केली बाई ना, आणि लगे तुनं अक्षय सोडून दिलं आणि दुसऱ्या पोरासंग आता लग्न करू राहिली. हेच होतं का तुझे प्रेम? अवा अवा, माझी गोष्ट तर ऐकशील तू का आपलीच बडबड लावू राहिली? पण कशी कशी गोष्ट ऐकू मी तुही? हां, तुले दुसरे पोरावाले पाहिले उराले, तू अक्षय दुसरी पोरगी पाहायला चालला, ब्रेकअप झालं ना तुमचं? हां, मला सांगितलंही नाही ब्रेकअप झालं, कमसे कम मला सांगते तसंही, मला सांगितलंही नाही लगे तुला. काय माहीत बापा कशी आहे तर, मला वाटलं नव्हतं तू अशी निघशील म्हणून. कोणा तुला धोका दिला का अक्षयने तुला धोका दिला? काय बाई, हे पोरगी बडबडच करू राहिली, काही ऐकूच नाही राहिली. ऐकतं का माझी गोष्ट तू? हां, ॲक्शन तर सांगतो, नाही तर राहू दे मग. हं, सांग सांग. अव मले मी आणि अक्षय आम्ही दोघंजणं पळून चाललो होतो काल रात्री बारा वाजता. आता माहीत आहे व, काल पळून चाललो होतो म्हणजे काय मला काही समजून नाही राहिलं बा ना, माझ्या डोक्याच्या वरून चालली बापा ती गोष्ट तर. हो, पुरी गोष्ट ॲक्शन तेव्हा तू समजीन ना. काल रात्री बारा वाजता आम्ही दोघंजण पळून चाललो होतो. मग मी ना म्हटलं बापा तुला माहीत आहे माझी आईन बाबा किती खतरनाक आहे, तर त्यांनी मला रूममध्ये कोंडून ठेवलं होतं. मग मी ना म्हटलं बापा आता मी यायच्यासमोर म्हणेन की मी अक्षरवर प्रेम करतो प्रेम करतो, तर मला हे रूमच्या बाहेर बी नाही निघू देतील. मग मी रात्री बारा वाजता कशी पळून जाईन अक्षयसोबत? तर मग मी ना म्हटलं ठीक आहे, म्हटलं मला पोरगावाला पाहायला येऊ राहिले म्हटलं, तर मी मला करतो म्हटलं मी लग्न. हा साडी गिडी घातली मग मी ना मस्त आणि गेली मग मी त्या पाहुण्यासमोर. पाहतो तर काय, हां पाहतो तर काय पाय तू. मग काय झालं माहीत आहे का, तो पोरगा कोणी दुसरा नव्हता मला पाहायला येणारा, तो अक्षयच होता. माय बाई व, खरंच का व? मग नाही तर काय माय. आणि अक्षय बी त्याच्या मोठ्या आईच्या म्हणण्यावर आले होते ते मला पाहिले, तेही मला पाहायला येणार नव्हते. माय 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 माय, ह्या तो जादूच झाला म्हटलं. जादू म्हणजे चमत्कारच झाला, देवाचा चमत्कार मानावा बापा. माय बाई व, अशी गोष्ट आहे का व? मग नाही तर काय. तुला कोण सांगितलं की मला पाहिले पाहुणे येणार आहे आणि लगे अक्षय पोरगी पाहायला चालला, तुला कोण सांगितली गोष्ट? हां, तुले पाहिले पाहुणे येणार आहे ते माईनं सांगितलं मला फोनवर. आणि अक्षय पोरगी पाहायला गेला हे मले मले मोहिनी ताईनं सांगितलं. माझ्या सासूले म्हणे अक्षयची आई भेटली होती म्हणे, म्हणत होती म्हणे कुठं चालले म्हणे माय तुम्ही तयार होऊन, तर ते म्हणे की आज अक्षयले पोरगी पाहायला चाललो म्हणे आम्ही. तर मग मोहिनीताईनं ते ऐकलं, तर मोहिनीताई मला सांगत होती. माहिती मोहिनीताई मी बी किती टेन्शनमध्ये होतो बाई आम्ही. म्हटलं काय झालं काय नाही बाप्पा, आणि तुला फोन करून काही मला सांगितलंही नाही. नाही नाही टेन्शन नको घेऊ, काही टेन्शनची गोष्ट नाही आहे बाई ना. आता जीवात जीव आला बाई माया, आता जीवात जीव आला म्हटलं, नाही तर मी तर टेन्शनमध्येच होती, काय झालं काय नाही काय झालं काय नाही हाच विचार करत होती. नाही नाही टेन्शन नको घेऊ तू बाई. मोहिनीताईला सांगा लागेल बाई मला, मोहिनीताई बी लय टेन्शनमध्ये होत्या. टेन्शन नका घेऊ म्हणा, मी ज्या पोरावर प्रेम करत होती तोच पोरगा मला पाहिले आला, त्याच्यासोबत नाही लग्न होणार आहे, तुम्ही टेन्शन नका घेऊ म्हणा आता. हो हो बरं मी फोन ठेवतो. हो हो आनंदी फोन ठेव, नाही टेन्शन नको घेऊ तू. बरं बरं ठीक आहे, कर करतो मग मला फोन संध्याकाळी. हां हो हो करीन करीन.
खरंच हे आनंदी माई पक्की मैत्रीण आहे बापा. किती टेन्शन घेते माय, किती टेन्शन घेते, एखाद्या बहिणीसारखं टेन्शन घेते बापा माय. चांगलं आहे ना, दोघी बी मैत्रिणी एकाच गावात जाऊ आम्ही लग्न करून, किती चांगली गोष्ट आहे ना. का हो कंचन, तुला मला एक गोष्ट सांगितली नाही? अरे आई, कोणती गोष्ट आई? हेच की ज्या पोरावर तू प्रेम करतं तो पोरगा तोच होता जो काल तुला पाहायला आलता आहे ना? <laughs> हो आई. चल माय बाई, चांगलं झालं चांगलं झालं, तोच पोरगा होता बाप्पा. म्हणून तर म्हटलं पहिले पोराला पाहायच्या पहिले हे थोडी नाराज नाराज दिसली, मग पोराचा चेहरा पाहिला बरोबर एवढी पोरगी खुश झाली म्हटलं माईवाली. हां, तोच विचार करत होती मी, म्हणून मला काहीतरी दालमध्ये काला वाटत होता. हां, ही गोष्ट होती, तोच तो पोरगा आहे ना. हो आई. आहे ना, हे कन्फ्युजन पहिलेच दूर झालं असतं. तुला तर किती म्हणत होती मी पोराचा फोटो पाहून घेऊ बाई एक बार, पोराचा फोटो पाहून घेऊ बाई एक बार. हां, तू कायची काय, तू तर पाहायला तयारच नव्हती पोराचा फोटो. जर तुला पोराचा फोटो पाहिला असता तर एवढी मोठी कहाणी झालीच नसती, तिथं संपून गेला असता, एवढा विषयच नसता झाला. हां, एवढं बोलाच नसतं लागलं तुला आम्हाला. आई मला वाटलं की दुसराच पोरगा आहे का, मला पाहायचं काही मनच नव्हतं कोणाच पोराचा फोटो, म्हणून मी न बी नाही पाहिला. जर मी पाहून घेतला असता एक नजर तर एवढी मोठी कहाणी झालीच नसती नाही. मग नाही तर काय नाही, जाऊ दे आता. आता काय विचार लागते, आता काय पोराचं मत पाहा लागते, पोराचा तर होकारच असेल तिकून. <laughs> हो आई, चल माय बी जाऊ दे, जे काही होते ते चांगल्यासाठीच होते. हो आई, जे काही होते ते चांगल्यासाठी होते. माय माय माय, किती टेन्शन येऊन गेलं होतं बापा आपल्याला. मग नाही तर काय, मी किती टेन्शनमध्ये होती. जाऊ दे माय, चांगलं झालं. आता मागच्या गोष्टीचा विचार करून काही फायदा नाही आहे, आता समोरच्या गोष्टी ज्या होणार आहेत त्या पारे पाहिजे. मागचं गेलं फिरलं पार पडलं. गोकुळाबाई, काय हो सुषमा, कशी काय आली हो? विचारायला आली बुवा, अं, पोराला आहे का मग पोरगी पसंत? आला होता का फोन घेऊन त्या लोकांचा काही? नाही बाई ना, फोन तर नाही आला अजून. मला वाटलं आला का माय बी फोन. हो माय बे, अक्षयच्या घरच्या आईचा फोन काऊन नाही आला अजून? अक्षयला मी पसंत आहो, हां मला अक्षय पसंत आहे, पण हो त्याच्या मोठ्या आईला म्हटलं होतं पण त्यानं की मले पोरगी पसंत नाही आहे म्हणे, काही करून मोठ्या आई सोयरीक तोडशील म्हणे. मायबाई सांगितलंच नाही वाटतं अक्षयजीनं अजून त्याच्या मोठ्या आईले. हां मायबाई काय होते बाप्पा आता, ते आता लोक फोन यायला पाहिजे होता लगे. हो मायबाई, आतापर्यंत तर फोन यायला पाहिजे होता, पोरगाले तो पोरगी पसंत आहे, मग काऊन नाही फोन आला अजून? काय माहीत नाही काय झालं काय नाही तर. नाही तर मग पोराला पोरगी पसंत नसन असं काहीतरी असन. नाही हो माय, पोराला तर पोरगी पसंत आहे. सांगितलं का तुम्हाला पोरानं? नाही नाही, कसं हावभावून माहीत पडते ना, त्याच्या हावभाव पाहून तर मला असं वाटलं होतं पोराला पोरगी पसंत आहे म्हणून. येईन मग संध्याकाळपर्यंत येईन, नाही तर मग फोन करायला लावतो मी कंचनच्या बाबाला फोन करायला लावतो त्याला, आहे का नाही बरं? नाही नाही बाई, तुम्ही फोन नका करू सध्याशी, नाही तर त्याला वाटीने येईल कोणती एवढी घाई झाली बाप्पा. हां, याईच्या पोरील का पोरका भेटून नाही त्याला का फोन करू राहिले आम्हाला, विचारू राहिले पोरगी पसंत आहे का सांगा सांगा. हां, मग असं वाटेन ना त्याला, तुम्ही फोन नका करू, त्याच्या फोनची वाट पहा संध्याकाळपर्यंत. हां, जर नाही आला तर मग तुम्ही फोन करा. हो हो, हे बी बरोबर आहे, आपलं फोन करणं चांगलं नाही वाटत आहे का नाही बरं? नाही त्याला वाटीने येईल कोणती घाई झाली ते सांगून गेले ना आपल्याला की फोन करतो म्हणून तुम्हाला, तर त्याच्या फोनची वाट पाहा लागेल. मग नाही तर काय नाही, नाही तर ते म्हणतील यायला कोणती एवढी घाई झाली बाप्पा. आजकाल लय लोक विचार करतात ना, लय विचार करतात, पहिले विचारपूस करतील तुमच्या पोरीची, कशी आहे पोरगी, काय आहे पोरगी, अं, या गावची आहे त्या गावची आहे, याची ते आहे त्याची आहे, असं खूप असते ना. हं? खूप विचारपूस करतात ना लोक आजकाल, विचारपूस करतील ते, हा पुरी इन्फॉर्मेशन काढतील मग तुम्हाला सांगतील, असं राहते ना. काय विचारपूस करायला लागते माहीत आहे ना, अक्षयला माहीत आहे ना मी कशी आहोत, ते तो गोष्ट नसूच शकते. आता सर्व गाडं मोठ्या आईवर अटकलेलं आहे, आता मोठे आई काय करतील काय नाही तर. मी काय म्हणतो, आता ते लोक विचारपूस करतील, त्याचा अजून फोन नाही आला तुम्हाला, तुम्ही थोडीशी पोराच्या बाऱ्यात विचारपूस करून पहा, इकडे तिकडे या या गावचा पोरगा आहे, कसा आहे पोरगा, काय आहे पोरगा, विचारपूस करून घ्या तुम्ही बी. हा पोराच्या बाऱ्यात कसं आता तुमच्याजवळ बी टाईम आहे ना, करून घ्या विचारपूस पोराच्या बाऱ्यात थोडीशी.
नाही ना, त्या किशोर भाऊनं आणलेला आहे ना रिश्ता. किशोर भाऊले तर सर्व माहीत आहे. काय का किशोर भाऊच्याच भरोशावर बसता का? कोणता हंगामापूरचा आहे ना पोरगा? हो हो हंगामापूरचा आहे. बरं बरं, माझा चुलत भाऊ राहते हंगामापूरले. मी त्याला फोन करून पुरी विचारपूस काढतो पोराच्या बाऱ्यात आणि सांगतो मग तुम्हाला. ठीक आहे? बरं बरं, तसंही चालते. कसं आपल्याला पोरगी द्यायला लागते आपली, तर आपल्याला पुरी विचारपूस करायला लागते ना. ते लोक कशी आपल्या पोरीची विचारपूस करतील, कशी आहे पोरगी, काय आहे पोरगी, तशी आपल्याला विचारपूस करायला लागेल ना. काही व्यसन आहे का बाप्पा पोराले, हा का काही दुसरं आहे पोराचं, असं विचारायला लागत का? विचारलं होतं ना तुझ्या घरच्या नुसतं विचारलं होतं गुणाजी भाऊनं, काही व्यसन गिसन आहे का म्हणे पोराले. ते म्हणत होते बा काही व्यसन नाही म्हणे, सुपारीचा शोक नाही म्हणे पोराले. सोरीक करायला जातात तेव्हा सगळे असेच म्हणतात. तिकडे लूट पडो ना पोरगा, लूट पिऊन नालीत पडेल असो ना, पण सोरीक पाहायला गेले की म्हणते पोराले सुपारीचं व्यसन नाही म्हणते, तसेच म्हणतात लोक. मग माहीत पडतं लग्न झाल्यावर. हो हो बरं ना, हेही तुझे बरोबर आहे. तर भाल विचार बरं. हां आताच फोन करून विचारून घे. हा घरी जातो ना, फोन घरी आहे, घरी जाऊन फोन लावतो आणि तुम्हाला सांगतो मग मी. बरं बरं ठीक आहे. त्या लोकांचा फोन यायच्या पहिले सांगशील पण मला. आता तुम्हाला सांगतो अर्ध्या एक तासात. बरं बरं ठीक आहे. कालच फोन लावू राहिला कोणाला, मला माहिती आहे ना पोरगाला चांगला आहे, मी ओळखतो ना त्याला चांगलं ना, पण आता काय सांगू येईल.
मोठे आईले लवकर सांगा लागेल की मला पोरगी पसंत आहे बाप्पा, कॅन्सल गिन्सल नको करू सोयरी. याच्या पहिले की मोठी आई कंचनच्या घरी फोन करून सांगून देईन, त्याच्या पहिले मीच सांगतो मोठ्या आईले की मला पोरगी पसंत आहे बाप्पा, ज्या पोरीवर मी प्रेम करतो तर तेच पोरगी कंचन आहे हे सांगा लागेल मोठ्या आईले मला, नाही तर फालतूच्या फालतू वेळ होऊन जाईल. मोठी आई, ओ मोठी आई, कोणी नाही आहे का बाप्पा घरात? काऊन तो अक्षय कसा काय आला? काल पोरगी पाहायला गेलता म्हणते तू? हो गेलो होतो. काऊन पोरगी पसंत नाही आली म्हणते तुले? कोण म्हणे? आई सांगत होती बा प्रियंकाले, तर ऐकलं मी ना. बापरे बाप, मोठी आई सोयी तोडूनच पाहिजे वाटते माहिती. पोरीचा फोटो बिटो पाहिले का मी ना? पोरगी तर चांगली आहे, मस्त आहे पोरगी दिसाले. पहिलेच तर पोरी नाही भेटू राहिले बाबा, जे भेटू राहिले ते करून घे ना. पहिलेच तर पोरीचा काय पडला? चांगली पोरगी आहे बाबा, करून घे. हा मामी त्याला पोरी नाही भेटू राहिल्या म्हटलं, चांगल्या चांगल्या जॉबवर आहेत पोरं, हे तीस तीस पस्तीस पस्तीस वर्षाची उरायला पोरं, पोरीच नाही भेटू राहिला, तुला भेटू राहिलं तर करून घे ना बाबा. आईला एवढा नाटकं करू राहिला. हो ना हो ना, विचार करतो ना, म्हणूनच बोलायला आलो मोठ्या आईसोबत. बरं ठीक आहे, आई अंदर आहे, बोलून घ्या आईसोबत, मी चाललो वावरात नाही. हो हो बोलतो मी. काय चांगली आहे पोरगी, करून घे. हो हो ठीक आहे ना. मोठी आई, ओ मोठी आई,
बापा अक्षय भाऊजी तुम्ही कसे काय आले?
मोठी आई का? हो मोठ्या आईसोबत काम आहे मला.
हो आता आहे, अंदर आहे.
आवाज देता का थोडा मोठ्या आईले? अक्षय आला म्हणा, अर्जंट काम आहे.
<laughs> माहीत आहे बाप्पा तुमचं अर्जंट काम काय आहे तर माहीत आहे मला बी.
नाही वहिनी, एवढं काही अर्जंट काम नाही आहे.
काय ले बाप्पा, माहीत आहे ना आम्हाला बी, माहीत आहे आम्हाला तुम्ही दुसऱ्या पोरीवर प्रेम करता आणि जे पोरगी तुम्ही पाहायला गेले होते तिच्यासोबत तुम्हाला सोरीक तोडायची आहे. माहीत आहे आम्हाला ते पोरगी पसंत नाही आहे. आता ना पहिलेच सांगितलं मला आल्याबरोबर.
हो का, मोठी अशी म्हणे का सोरी तोडायची आहे म्हणून?
काऊन बाप्पा भाऊजी तुम्ही काऊन एवढे शॉक झाले? तुमच्या मनात बी तेच आहे ना? तुम्हीच म्हटलं होतं ना आत्याले की मला पोरगी पसंत नाही आहे, मला सोरीक तोडायची आहे. पण बाप्पा ही पोरगी चांगली आहे ना बाप्पा, मस्त पोरगी आहे, सुंदर पोरगी आहे, हो म्हणून द्या ना, काय होते?
हम्म, हा विवांश बी गप्पा कानून राहिला. काका हो म्हण म्हणते हो.
वहिनी लवकर मोठी आई बोलवा, लवकर बोलवा.
आवाज देतो. आत्या, ओ आत्या, हे पा अक्षय भाऊजी आले, तुमच्यासोबत बोलायचं आहे म्हणते, लवकर या.
मोठी आई ये ना लवकर.
ओ आत्या या लवकर. बाप्पा आत्या आवाज काऊन नाही देऊ राहिली? घरात नाही नाही वाटते, आताच तर घरात होती.
काय मोठी आई करत नाही आहे?
आत्या आताच तो त्या घरात कुठं गेला आणि कुठं नाही तर. थांब ना हो माय प्रियंका, कोण आहे तर थांबू ना, आली ना मी. हे भाऊजी आलेले आहे. कोण, अक्षय आला का? हो हो अक्षय भाऊजी आलेले आहे, या लवकर तुम्ही, तुमची वाट पाहत आहे. थांबू दिले, आलीच मी. थांबा भाऊजी, येत आहे आता.
मोठी आई म्हणा लवकर ये ना म्हणा. मोठी आई ये ना लवकर.
आली ना रे बापा, पाच मिनिटं थांब. अरे बापा अक्षय, तू इथं आहेस का? वाटलंच मला तू इथं भेटशील म्हणून मोठ्या आईच्या इथं.
हो आई इथं आहो. काय म्हणून राहिली?
अरे बापा, तुझा फोन बार बार वाजू राहिला, बार बार वाजू राहिला. मी फोन अ, उचलला मी ना की कोणी बोलत नाही बापा समोरून. मी म्हटलं कोण आहे आणि कोण नाही, अर्जंट फोन आहे का म्हणून तुला बोलावलं आली ती बापा.
वाजू दे आई, वाजू दे, नंतर उचलीन मी. कंचनचाच फोन असन, तेही विचारत असन काऊन फोन नाही केला होता तुमच्या घरच्या लोकांना, असं तसं विचारायला फोन केला असन तिनं. काय म्हणून दिले मोठ्या आईसोबत नाही बोलणंच नाही झालं. फोन आणला काही माया मग?
हे रे बापा, आणायचीच आठवण नाही राहिली.
बरं राहू दे, मोठ्या आईसंग बोलल्यावर मग मी लावून फोन कोणाचा आला होता तर.
काय काम आहे रे बाप्पा? माय बाई, दोघंच्या दोघं मायले का आले?
रे मला अर्जंट गोष्ट करायची आहे त्यासोबत.
हो हो बोल ना.
अं, मी काय म्हणून राहिलो?
बाई इकडे यावर थोड्याशा, याची गोष्ट नंतर चालतच राहील. तुम्ही यावर इकडे, माझं अर्जंट बोलायचं आहे तुमच्यासोबत, इकडे या बरं कोपऱ्यात.
तर जेव्हा मला मोठ्या आईसंग बोलायचं आहे तेव्हा आईला बोलायचं आहे का? खरं माय ग ग्रह नक्षत्र बिलकुल चांगले नाही चालू. खरंच माय बनलेलं काम बिघडायच्या कगारवर आलेलं आहे बाप्पा.
काय बघ, सांग ना तू इकडे आता खरी बाई, थोडं बोलायचं नाही आणि इकडे. हो थांब आली.
काही मला बोलायचं आहे ना.
हो माय बाई, दोघी मायले काले मासंग काय बोलायचं आहे काय माहीत. थांब रे तू पाच मिनिट, तर मायसंग बोलते मग तासंग बोलतो. पहिले इकडे या, मासंग बोला, याला काय कामधंदा आहे? सांग, काय म्हणून राहिली बाई? इकडे आण थोड्या.
काय बोलू राहिली आई आता?
का हो बाई, अं, ते पोरगी मला पसंत आली, तुम्हाला आली का पसंत? हा पोरगी तर चांगली आहे, काही अं, वांदा नाही त्याच्यात, पण अं, अक्षयला पसंत नाही आली म्हणते ना. अक्षयला नाही पसंत आहे ते. नाही बाई, बोलल्या का तुम्ही त्यासोबत? हो, बोलली मी, तो म्हणे मला पसंत नाही आहे म्हणे. तो तर माझ्या संग सोरीक तोडायची गोष्ट करत होता. आता माय बाई व, बाई मी काय म्हणतो, सोरीक नका तोडू, चांगली पोरगी आहे. आता माय बाई मला माहीत आहे चांगली पोरगी आहे, पण तो ऐकायला तयार नाही तर काय करतो आपण त्याच्यात? त्याचं काय ऐका लागते, काही करून सोरीक जोडा. आता काय सांगू इले की त्याच्या मनात दुसरीच पोरगी आहे म्हणून. काय करू मी, फसली पुरी. बरोबर आहे, तू या गोष्टीवर बी मी विचार करतो, बोलून पाहतो मी त्यासोबत. बाई काही करा, पण ही सोयरीक ब- करा बापा, तुम्ही तोडू नका, त्याचं ऐकू नका. काय आहे काय मी त्या पोराच्या मनात, हेच पोरगी नाही तर कोणतीच पोरगी नाही करीन. भाऊजी काय बोलत आहे आता?
वहिनी मी त्याच टेन्शनमध्ये आहे, काय बोलत आहे तर.
बरं बरं, मी बोलतो या विषयावर त्याच्यासोबत. चला मग जातो मी घरी. हा माझ्यापेक्षा जास्त मनातली गोष्ट तो तुम्हाला सांगते, तुम्ही सम तुम्हीच एक आहे त्याला समजावून सांगू शकता, बाकी कोणी त्याला समजावून सांगू शकत. सांगा बा समजावून त्याला. बरं बरं ठीक आहे.
हां सांग आता काय म्हणणं आहे तुझे? करून देतो ना म्हटलं तुझे काम मी. तू काय एवढा टेन्शन घेऊ राहिला, मलाही पागल करू राहिला, तूही पागल करू राहिला. करून देतो ना, लावतो ना पोरीच्या बापाला फोन लावतो आणि सांगतो की बा पोराले पोरगी पसंत नाही आहे म्हणून, काही एवढी विशेष नाही आहे.
मोठी आई ही गलती बोलून बी नको करू तू.
आता माय बाई गळीत म्हणते मला सोरीक नाही करायची, आता म्हणते गलती भुलून बी नको करू. करू तर काय करू रे बापा मी?
त्या पोरीवाल्याला सांग की पसंत आहे म्हणा पोराला पोरगी पसंत आहे म्हणा.
आता माय बाई
मोठी आई मला जी पोरगी पसंत आहे ना, जिच्यावर मी प्रेम करतो ते पोरगी दुसरी कोणी नाही, ते कंचनच आहे.
काय ते पोरगी कंचन आहे?
हो ते पोरगी कंचनच आहे जिच्यावर मी प्रेम करतो. ते ते तिथं पाहिले गेलो तेव्हा मला दिसली, तेव्हा मला समजलं की ही पोरगी तेच आहे म्हणून. आता मोठ्या मुश्किल माझं काम बनलेलं आहे, बनलेलं काम नको बिघडू मोठी आई.
घे रे बाप्पा, बाल बाल वाचला बरं तू, बाल बाल वाचला. मी त्याला फोन करणारच होती, फक्त कारण एवढं झालं की माझ्या मोबाईलला चार्जिंग नव्हती आणि मी ना माझा मोबाईल चार्जिंगला लावला आहे. पाय अजून बी माझा मोबाईल चार्जिंगला लावला आहे मी ना. बरं झालं बाप्पा तू मला येऊन सांगितलं, नाही तर मी फोन केलाही होता त्या लोकाईले.
बरंच झालं मग टायमावर आलो मी, बरंच झालं.
हो रे बाप्पा टायमावर आला तू, नाही तर मी फोन केलाही होता त्या लोकाईले. तेच पोरगी पसंत आहे ना तुले?
हो तेच पोरगी पसंत आहे मला, जिले पाहिले गेलो ते तिच्या संग प्रेम करतो मी.
सांग रे बा, आता चमत्कारच झाला मग. याले म्हणतात खऱ्या प्रेमची ताकद.
ते म्हणतात ना भाऊजी, खऱ्या प्रेमामध्ये ताकद असते म्हणून. खरं तुमच्या दोघांचं खरं प्रेम होतं.
हो वहिनी.
मग नाही तर काय बाप्पा, नाही तर असं कधी होते का ज्या पोरीवर आपण प्रेम करतो आणि तेच पोरगी समोर आपण पाहायला गेलो तर तेच पोरगी निघते म्हणून? हां, असा तर चमत्कारच होत असते. खरं तुम्ही एकामेकावर खरं प्रेम करता.
मोठी आई मग आता फोन करून वाजून दे ना आता. हां माझ्या बँड बाजा वाजून दे आता लग्नाचा.
<laughs> खूप घाई झाली भाऊजी तुम्हाला.
हो ना रे बापा, त्या लग्नाचा बँड बाजा वाजवेन आणि डान्स बी करीन मी त्या लग्नात नाही.
हो मोठी आई.
मग सांगू त्या लोकाईले की पोराले पोरगी पसंत आहे म्हणून.
लवकर मोठी आई, लवकर सांग, लवकर फोन कर.
तुझी माय बी मला तेच सांगत होती की मला पोरगी पसंत आहे म्हणे, हुकू नका देऊ म्हणे हे.
भाऊजी आखरी तुम्हाला तुमचा प्यार भेटलास? हा भेटलास आखरी.
हो वहिनी, आखरी मला मा प्यार भेटलास. आई बाबा वावरात गेले नाही का?
गेले ना बापा ते बाबा सकाळीच गेले ना वावरात.
मी वावरात गेलो तर बाबाच नाही दिसले मला वावरात.
गेले असून दुसऱ्या कोणाच्या वावरात पाच मिनिटासाठी.
अरे अक्षय तू इथंच आहे का अजून? बापा लय हसू राहिला, काय झालं?
हसणार तर आहेच ना, अक्षय भाऊजीचं लग्न पक्क झालं ना.
आता नाही म्हणून राहिला काल.
काल नाही म्हणत होते पण आज हाव म्हणत आहे.
मी ना त्याला समजून सांगितलं ना, माझ्या चार गोष्टी त्याच्या दिमागात पडल्या तर त्याची अकलच ठिकाणार आली नाही. हो दादा, तू चार गोष्टी सांगितल्या ना त्या माझ्या दिमागात घुसल्या, अकलच ठिकाणार आली नाही. हो बा करून टाक, पहिलेच पोरी नाही भेटू राहिल्या. मोठे कर ना मग फोन.
होणार बापा करतो ना फोन, थोडा दम तर घे.
नाही नाही सध्याच कर फोन, सध्याच कर.
आणो प्रियंका मा फोन आण बरं, करतो फोन मी पोरीवाल्या इले. पोरगा पोराले पोरगी पसंत आहे सांगतो त्याइले.
हो आत्या.
हॅलो, बोला शांताताई, तुमच्याच फोनची वाट पाहत होतो. पसंत आहे का म्हटलं पोराला पोरगी?
हो भाऊ, आमच्या पोराला तुमची पोरगी पसंत आहे.
हो का, पोरीली पोरगा पसंत आहे?
हो बा, तेच सांगायला तुम्हाला फोन केला होता की पोराला पोरगी पसंत आहे आणि मग अ, तुम्ही काढा मग एक तारीख, मग आपण साक्षगंध करून टाकू.
हो हो, आम्ही विचार करतो ना, सांगतो तुम्हाला तारीख सांगतो, मग साक्षगंधाची तारीख काढून घेऊ.
अं, बरं बरं भाऊ, हां तेच तुम्हाला सांगायसाठी फोन केला होता. आमच्या इकडून तुम्ही निष्काळजी राहा, आम्हाला पोरगी पसंत आहे सराईले.
हो बाई, आमच्या इकडून बी निष्काळजी राहा, आम आमच्या इकडे बी सरायला पोरगा पसंत आहे. पण बाई पहिले पोराचं घरदार पाहिले आला लागेल ना आम्हाला.
हां या ना तुम्ही साक्षगंधाच्या पहिले कधी या तुम्ही आणि पोराचं घरदार पाहून जा. पोराचं घरदार पाहायची काही गरज नाही आहे, एक नंबर घरदार आहे, काही वांदा नाही.
हो ते तर आहे म्हणा, पण आता पाहिलं नाही आम्ही ना, तर पाहून घेतो म्हटलं, मग साक्षगंधाची तारीख काढून टाकू.
बरं बरं तसं करा मग. बरं भाऊ, मग ठेवतो फोन.
हो हो बाई ठीक आहे. खुशीची खबर पहिले गोकुळाला द्यायला लागेल, लय टेन्शनमध्ये आली होती, पोरावाल्याचा फोन नाही आला, फोन नाही आला. आता सांगायला लागेल तिला पोरावाल्याचा फोन आला, पोराला पोरगी पसंत आहे म्हणून. गोकुळा, ओ गोकुळा, ये इकडे.
काय बाप्पा, कासाठी आवाज दिला? आम्ही काम करत होती ना.
काम सोड, पहिले एक खुशीची खबर ऐक.
बाप्पा एवढे हसू राहिले काय, खजाना बिजाना भेटला का काय?
हो हो, खजानाच भेटला समजून घे.
म्हणजे?
पोराले पोरगी पसंत आहे.
खरं का हो बाप्पा, मला पहिलेच माहीत होतं पोराला पोरगी पसंत आहे म्हणून.
तुला कसं माहित होतं पहिलेच की पोराला पोरगी पसंत आहे म्हणून?
नाही नाही हो, माझं मन म्हणत होतं, मन म्हणत होतं की पोराला पोरगी पसंत येतेच म्हणून.
आहेच आपली कंचन अशी, हा कोण नाही म्हणून आपल्या कंचनले महापोरीला कोण नापसंत करूच नाही शकत. माझी पोरगी आहेच तशी, पुरी मावर गेली.
राहू द्या हो बाप्पा, राहू द्या. टकलं पाहिलं का पहिले तुम्ही ना तुमचं? पुरी मावर गेली, मावर गेली माई पोरगी. तुम्ही बी तर हा मला पाहायला आले आणि पाहिल्याबरोबर पसंत केलं तुम्ही ना मला.
हो हो, ते तर माझी आई बाबा म्हणत होते म्हणून तुला पसंत केलं मी ना, तुला कोण पसंत केलं असतं तुले?
हो तिकडे आले होते तर मला पाहत होते निरान म्हणते तुला कोणा पसंत केलं, माई पोरगी पुरी मावर गेली म्हटलं.
हो हो बरं बरं, तू यावर गेली, ठीक आहे, तुझी पोरगी त्यावर गेली.
मग नाही तर काय, मा एवढी सुंदर आहे तर पोरगी कोण नाही राही, मावर गेली म्हणते. टकलं पाहिलं तुम्ही ना तुमचं पहिले थोडंसं?
चल, जाऊ दे ते गोष्टी सोड, मी जातो गुणाजीला सांगून येतो.
हो हो, गुणाजी भाऊजीला सांगून द्या, ते बिला टेन्शनमध्ये होते, फोन नाही आला पोरावाल्याचा फोन नाही आला, जा त्याला सांगून द्या. त्याची बायको बी आली होती विचारायला.
हो जातो आणि सांगून येतो लवकर.
चल माय बी कंचनला सांगतो मी, ते टेन्शनमध्ये आली होती, कोण फोन नाही आला, कोण फोन नाही आला, सांगतो तुला बी जाऊन मी. कंचन बाई कंचन अंदर आहे वाटते, आवाज नाही राहिला, अंदर जाऊन सांगतो.